Chandrakant Ramchandra Meher, Arnala किल्ला माजी सरपंच व आजी सदस्य. मी जातीने कोळी असून मच्छीमार बांधवांच्या ज्या व्यथा आहेत त्या आजपर्यंत सरकारी दरबारी किंवा विधानभवन किंवा केंद्र सरकारकडे बरोबर उचलून धरल्या जात नाही, त्यांना वाचाच करून पडत नाही आहे. आमचा कोळी समाज हा एक जून ते एकतीस ऑगस्ट या महिन्यामध्ये मच्छीमारी पूर्ण बंद करतो. माशाचं प्रजनन होण्यासाठी आणि समुद्रामध्ये माशाचं उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही हा कालखंड निवडलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही पूर्ण सरकार सर सरकारला साथ देतो व मच्छीमारी बंद करतो. यावर्षी वातावरणामध्ये एवढे मोठे बदल आहेत की एक सप्टेंबरपासून बोटी चालू झाल्यानंतर आजपर्यंत पावसाने प्रत्येक वेळी धोका दिलेला आहे. त्यामध्ये दोन तीन वादळं या अलीकडच्या काळामध्ये घोंगावत इतर इतरत्र इतर देशामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये त्याचा परिणाम होऊन आमच्या समुद्रावरती पण त्याचा परिणाम होऊन लाटा उसळल्या जातात आणि आम्हाला सरकार मच्छीमारीसाठी बंद करतो. आम्ही त्याचं तंतोतंत पालन करतो. आम्हा मच्छीमारांचं आज घटकेला एवढं नुकसान झालेलं आहे की बोलून फायदा नाही. डिझेलची महागाई, बर्फ, माणसाचं प्रत्येक माणसाची जीवनशैलीची किंमत याचा ताळमेळ जुळवता जुळवता त्यामध्ये येणारे मासे ह्याची खर्ची ह्याची उत्पन्न याचं वजा करता हातामध्ये काहीच येत नाही. तरी पण आम्ही समुद्रातून जे पीक काढतो त्या पिकाला सरकारकडून कुठलेही आम्हाला आजपर्यंत शाश्वती मिळत नाही किंवा आमचा आवाज किंवा आमचं नुकसान किती होतं ह्याचा कोणीही उहापोह करत नाही किंवा त्याची कोणीही काळजी घेत नाही. ज्या अर्थी आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये किंवा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पावसामुळे शेतीचं जेव्हा भरपूर नुकसान होतं आहे, त्या शेतकऱ्यांचं प्रत्येक पीक पाण्याखाली जात आहे आणि त्यामुळे त्यांचं जेवढं नुकसान होतं तेव्हा त्यांची आंदोलनं होतात आणि त्या आंदोलनापोटी त्यांना सरकारकडून पुन्हा फुलाची पाकळी मोबदला दिला जातो, परंतु आजपर्यंत सरकारने विचार विनिमय करावा की एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून ते आज घटकेपर्यंत आमच्या मच्छीमारांसाठी सरकारने काय केलं आणि काय दिलं. आम्ही आंदोलने केली, आमच्या सोसायट्यामार्फत आम्ही एकत्र जमलो, आम्ही कुठे एकत्र गेलो, आम्ही मंत्रालयाकडे गेलो, आम्ही केंद्र सरकारकडे गेलो, आम्हाला फक्त पानं पुसण्याची आशा दिली जाते, परंतु उत्पन्न आमचं किती हजारो कोटी रुपयाचं, लाखो रुपयाचं आमचं नुकसान होते, पण त्यावरती कोणीही लक्ष देत नाही आणि आम्हाला अजिबात त्यापासून कुठलीही मोबदला आजपर्यंत मिळालेला नाही. सध्याच्या काळामध्ये गेल्या तीन चार वर्षामध्ये मच्छी बीज कमी होण्याचं प्रमाण म्हणजे पर्शियन जाळी, बाहेरची लोकं येऊन पर्शियन जाळीमध्ये छोटी मासळी म्हणजे जवळजवळ ज्याची एक दोन इंच बीज समुद्रामध्ये वाढलं जातं ते सुद्धा ते पर्शियन जाळीमध्ये ते बीज मारलं जातं आहे आणि ते बीज मारल्यामुळे संपूर्ण मछलीचं उत्पन्नच घटलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे आज तुम्ही सरगा, आम्ही ज्याला शिंगाडा म्हणतो, एक गोळा एक पिवळ्या रंगाचा असतो, वाम असते, मोठे मोठे मासे असतात, हे बीज गेलं कुठे आता? हे बीज संपूर्ण नष्ट केलं आहे पर्शियन जाळीने आणि पर्शियन जाळीला सरकारचा वरदहस्त आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण ते अशी जमिनीवर जे एक जाळं त्यांचं असं नांगरून घेऊन जातात आणि त्या जाळ्यामध्ये अगदी तीन इंचापासूनचा माशाचा वाढलेला जीवसुद्धा त्यामध्ये गोवला जातो आणि तो मारला जातोय. मग आम्ही ही अशीच जर पद्धत सुरू झाली तर काही एक दोन वर्षांनी हा संपूर्ण कोळी समाज संपूर्ण भारताला भिकेला लागेल, देशोधडीला लागेल, याची सरकारने जाणीव ठेवावी आणि पर्शियन जाळीवर ताबडतोब त्या बोटीवर बंदी आणावी हे सुद्धा मला सरकारला सांगायचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझे शेतकरी बांधव आहेत जे आमचे अन्नदाता आहेत आणि त्या अन्नदातांचं फार मोठं नुकसान होते हे मला मान्यच करावं लागेल, त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही. पण त्यांचे आंदोलन झाल्यानंतर किंवा त्यांचे पिकाचं नुकसान झाल्यानंतर त्यांना सरकारकडून जो मोबदला मिळतो तो मच्छीमारांना का तसा पद्धतीचा मोबदला दिला जात नाही ह्याचा सरकारने विचार करावा लागेल. आणि ही वस्तुस्थिती आज माझ्या गेल्या सप्टेंबरपासून आम्ही मासली, वळी मासली जी येते ते आमचे कोळी बांधव आपल्या भुकेलेल्या पोटासाठी सुकवतात, पण ती सुकवली मासली सुद्धा नैसर्गिक वातावरण एवढं बिघडलेलं आहे की कधी अवकाळी पाऊस पडतो, कधी वादळी पाऊस पडतो, कधी तुफान येते, कधी वादळ येते आणि त्यामध्ये ती वास ती मासळी पण सुकली जात नाही आणि त्यामुळे विकत घेतलेली मासली पुन्हा त्या ज्याच्याकडे विकत घेतली त्यांना पैसे द्यायचे आहेत, ते पैसे देणार तरी कुठून? आणि अशा वेळी त्यांच्यावरती एवढा मोठा प्रसंग येतो, शेतकरी तिथे आत्महत्या करतात, पण इथे कोळी बांधव किती आत्महत्या करतो याचा आजपर्यंत कुठेच उल्लेख झालेला नाही.
किंवा त्यामुळे कोळी बांधव किती कर्जबाजारी बनलेला आहे ह्याचा कधीच कोणी विचार करत नाही. तर ह्या बाबतीमध्ये मी सरकारला आणि केंद्र सरकारला आणि राज्यकर्त्यांना मी एक विनंती करू इच्छितो की जसं तुम्ही इतर आंदोलनाकडे, शेतकरी आंदोलन किंवा इतर काहीतरी आंदोलन होतात आणि त्याकडे तुम्ही जसं लक्ष देता तसं माझ्या कोळी बांधवांकडे लक्ष देऊन माझ्या कोळी बांधवांचं पोटाला लागलेली आग कशी विझवता येईल, त्यांचे त्यांचे कर्ज कसं फेडता येईल आणि त्यांची झाले डोक्यावरती कर्ज डोक्याच्या पलीकडे गेलेले आहेत तर ती कशी माफ करण्यासाठी आम्हाला एकदा तरी संधी द्यावी अशी मी सरकारकडे हात जोडून विनंती करतो.